ज्योतिषशास्त्रानुसार असे उपाय आज आपण समजून घेणार आहोत जे साडेसातीचा त्रास 100% कमी करू शकतात. होय, याही व्यतिरिक्त सध्याच्या परिस्थितीत कोणत्या राशींना साडेसाती सुरू आहे आणि साडेसातीचा त्रास कमी करण्यासाठी उपाय जे अगदी घरच्या घरी केले जाऊ शकतात, याविषयी सविस्तर माहितीला सुरुवात करूया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. सध्याच्या काळात मकर, कुंभ आणि मीन या राशींवर साडेसाती सुरू आहे. 2025मध्ये शनीने मीन राशीत प्रवेश करताच मकर राशीची साडेसाती निघून जाणार आहे. तर 2025मध्ये ज्योतिषशास्त्रानुसार सध्याच्या काळात मकर, कुंभ आणि मीन या राशींवर shanichi sadesati सुरू आहे. 2025मध्ये शनीनं मीन राशीत प्रवेश करताच मकर राशीची साडेसाती निघून जाईल. तर 2025मध्ये कुंभ, मीनसह मेष राशीच्या लोकांवर शनीच्या साडेसातीचा प्रभाव राहू शकतो. 2025मध्ये मेष राशीच्या लोकांवर शनीच्या साडेसातीचा पहिला परिणाम दिसून येईल, तर कुंभ राशींवर तिसरा आणि मीन राशीवर दुसरा परिणाम राहू शकतो. शनीची साडेसाती आर्थिक, शारीरिक, मानसिक, कौटुंबिकसह करिअरच्या दृष्टीनं सुद्धा कष्टाची आणि त्रासदायक असू शकते. या दरम्यान लोकांना कष्ट, प्रगतीत अडथळे, आजार, दुर्घटना यांसारख्या समस्यांचा सामना करावा लागू शकतो. शिवाय ज्योतिषांच्या मते साडेसाती आणि शनीची ढेया यामध्ये व्यक्तीला मानसिक, आर्थिक आणि शारीरिक त्रास सहन करावा लागतो आणि या काळात व्यक्ती सतत संकटांनी घेरलेला असतो. कुटुंबात कलहाची परिस्थिती राहू शकते. एकूणच त्या व्यक्तीची अवस्था ही वाईट असू शकते. मात्र ज्योतिषशास्त्रानुसार असे काही उपाय आहेत ज्यामुळे साडेसातीचा त्रास 100% कमी होऊ शकतो. हे उपाय समजून घेण्याआधी शनीच्या साडेसातीची अवस्था किंवा शनीची ढेया कशी असू शकते ते समजून घेऊया. शनीच्या साडेसातीची अवस्था ही 3 टप्प्यांमध्ये असते. 2.5 वर्ष शनीच्या साडेसातीची पहिली अवस्था मानली गेली. या दरम्यान व्यक्तीच्या कपाळावर शनी राहतो असं म्हणतात. साडेसातीच्या पहिल्या टप्प्यामध्ये व्यक्तीला अनेक आर्थिक अडचणींचा सामना करावा लागू शकतो. त्याचा परिणाम वैवाहिक जीवनावर दिसून येतो. शिवाय साडेसातीच्या पहिल्या चरणामध्ये व्यक्ती आर्थिक आणि मानसिकदृष्ट्या अडचणीत राहू शकतो. या काळामध्ये अनेक मानसिक यातना व्यक्तीला भोगाव्या लागू शकतात. त्यानंतरचा दुसरा टप्पा. दुसऱ्या चरणामध्ये शनीच्या साडेसातीचा प्रभाव व्यक्तीच्या कामाच्या ठिकाणी आणि कुटुंबावर पडू शकतो. कुटुंबात व्यक्तीला अनेक प्रकारच्या आव्हानांना तोंड द्यावं लागतं. शिवाय दुसऱ्या टप्प्यात व्यक्तीला कुटुंबापासून दूर राहावं लागतं. कधीकधी लांबचा प्रवासही करावा लागतो. यासोबतच दुसऱ्या टप्प्यात व्यक्तींना अनेक शारीरिक त्रास सहन करावे लागू शकतात. या काळामध्ये कोणतंही काम करण्यासाठी व्यक्तीला खूप मेहनत करावी लागू शकते. दुसऱ्या टप्प्यामध्ये शनी हा व्यक्तीच्या मध्यभागी म्हणजे पोटाच्या स्थानी असू शकतो. या टप्प्यामध्ये व्यक्तीला भरपूर चांगले अन्न खायला मिळू शकते, मात्र त्यामुळे उद्भवणारे त्रास हळूहळू वर येऊ लागतात. त्यानंतर तिसरा टप्पा. तिसरा आणि शेवटच्या टप्प्यात shanidev आपल्याला केलेल्या नुकसानीची भरपाई करून देतात. हाच तो काळ असतो जेव्हा व्यक्तीला सत्याचा बोध होऊ शकतो. शनीच्या साडेसातीचा तिसरा टप्पा लोकांच्या भौतिक सुखसोयी कमी करू शकतो. या काळामध्ये व्यक्तीचा कमाईपेक्षा जास्त खर्च होऊ शकतो. साडेसातीच्या तिसऱ्या आणि शेवटच्या टप्प्यामध्ये व्यक्तीला अनेक आर्थिक अडचणींचा सामना करावा लागू शकतो. जीवनात अनेक संघर्षही येऊ लागतात. पण काहींच्या जीवनात शेवटचा टप्पा हा प्रवासाचा आणि भौतिक सुख उपभोगण्याचा किंवा एकंदरीतच लाभकारकही असू शकतो. यामागे एक कारण असं सांगितलं जातं की व्यक्तीला साडेसाती दरम्यान जे दुःख भोगावं लागतं त्यामध्ये अनेकदा मानसिक किंवा शारीरिक यातनेमुळे व्यक्तीचा मृत्यू होऊ शकतो. तर ही साडेसाती त्याला दुसऱ्या जन्मामध्ये पूर्ण करावी लागते. त्यामुळे मागच्या जन्मात न भोगलेला साडेसातीचा भाग त्या व्यक्तीला दुसऱ्या जन्मात पूर्ण करावा लागू शकतो. म्हणून साडेसातीच्या तिसऱ्या किंवा शेवटच्या टप्प्यात shanidev आपण केलेल्या नुकसानीची भरपाई करून देतात असं सांगितलं जातं. या काळामध्ये shanidev आपल्या पायाच्या ठिकाणी आलेले असतात आणि अनेकांची कामं या काळामध्ये मार्गी लागू शकतात. पण थोड्या ना थोड्या यातना या काळातही भोगाव्या लागू शकतात, कारण हाच तो काळ असतो जेव्हा व्यक्तीला सत्याचा बोध होऊ शकतो असं सांगितलं जातं. शनीच्या साडेसातीची अवस्था कशी असते हे आपण समजून घेतलं. मात्र यावर असे उपाय आहेत ज्यामुळे 100% आपल्याला या साडेसातीचा त्रास कमी होऊ शकतो. त्यासाठी कोणते उपाय सुचवले जातात? तर शनिवार हा न्यायदेवता शनिदेवाला समर्पित आहे. या दिवशी शनिदेवांची विशेष पूजा केली जाते. चांगले कर्म करणाऱ्यांना shanidev चांगलं फळ देतात, त्याचबरोबर वाईट कृत्य करणाऱ्यांना शिक्षाही मिळू शकते. ज्योतिषांच्या मते sadesati आणि शनीच्या ढेय्यादरम्यान व्यक्तीला मानसिक, आर्थिक आणि शारीरिक त्रास सहन करावा लागतो. या काळामध्ये व्यक्ती सतत संकटांनी घेरलेला राहू शकतो. कुटुंबात कलहाची परिस्थितीही असते. एकूणच त्या व्यक्तीची अवस्था वाईट असते. याशिवाय नवग्रह विस्कळीत राहिलेल्या व्यक्ती जीवनात प्रतिकूल परिस्थितीतून जात असतात. तुम्हालाही जीवनात सुख, शांती आणि ऐश्वर मिळवायचं असेल तर शनिवारी नवग्रह स्तोत्राचं पठण नक्की करावं. ज्या व्यक्तींना साडेसाती सुरू असेल त्यांनी साडेसातीचा त्रास कमी करण्यासाठी नवग्रह स्तोत्राचं पठण आवर्जून करावं. कारण असं मानलं जातं की सलग 40 दिवस नवग्रह स्तोत्राचं पठण केल्यानं व्यक्तीच्या सर्व मनोकामनाही पूर्ण होऊ शकतात. याचबरोबर नवग्रह आणि शनी स्तोत्राचं पठण नक्की करावं. यामुळे 100% शनीच्या साडेसातीचा त्रास कमी होण्यास मदत मिळू शकते. शिवाय महर्षी वेदव्यास यांनी ग्रहांच्या त्रासापासून मुक्तीसाठी नवग्रह स्तोत्राची रचना केली. जो कोणी दिवसा किंवा रात्री एकाग्रतेनं भगवान वेदव्यासजींच्या मुखातून या स्तुतीचा पाठ करतो त्याचे सर्व अडथळे शांत होऊ शकतात. नवग्रह स्तोत्राचं पठण केल्यानं दुःख स्वप्नाचाही नाश होऊ शकतो. शिवाय नवग्रह स्तोत्राचं पठण करणाऱ्या व्यक्तीला धन आणि आरोग्यही प्राप्त होऊ शकतं. त्यामुळे नवग्रह स्तोत्राचं संपूर्ण पठण करावं किंवा प्रसन्न होण्याच्या ग्रहाची स्वतंत्रपणे पूजा करावी असं सांगितलं जातं. याही व्यतिरिक्त शनी दोष दूर करण्यासाठी आणि शनिदेवाची कृपा मिळवण्यासाठी घरात शमीचं झाड नक्की लावावं. सकाळी आणि संध्याकाळी नियमितपणे झाडाची पूजा करावी. शमीच्या झाडावर शनिदेवाचा वास असल्याचं मानलं जातं. त्याची पूजा केल्यानं माणसाच्या जीवनातील शनीच्या साडेसातीचे त्रास कमी होऊ शकतात. शिवाय शनिवारी मोहरीचं तेल आणि काळे तीळ शनिदेवाला अर्पण करावे. यासोबतच शनी चालिसाचं पठण करणंसुद्धा अधिक फायदेशीर मानलं जातं. या दिवशी दान केल्यानंही शनी दोष लवकर दूर होऊ शकतात. शिवाय शनिदेवानं एकदा हनुमानजींना वरदान दिलं होतं की ते हनुमानजींच्या भक्तांना त्रास देणार नाहीत. त्यामुळे भगवान हनुमंताची पूजा केल्यानं सुद्धा शनीच्या साडेसातीचे त्रास कमी होण्यास नक्कीच मदत मिळू शकते. म्हणून नियमितपणे हनुमान चालिसाचं पठण नक्की करावं. यामुळे व्यक्तीला शनिदोषापासून मुक्ती मिळू शकते. याही व्यतिरिक्त असं मानलं जातं की भगवान शिवशंकरांची आराधना केल्यानं देखील साडेसातीचा त्रास कमी होण्यास नक्कीच मदत मिळू शकते. म्हणून शनिवारी शिवचालिसा किंवा महामृत्युंजय मंत्राचं पठण नक्की करावं. असं केल्यानं शनिदोषापासून लवकर सुटका मिळते आणि शनीच्या साडेसातीचा त्रास दूर करण्यासाठी 100% मदत मिळू शकते. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.